नमस्ते मुलांनो, मी मधुरा Suprajaच्या कथामालामध्ये आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे रामायणाची एक गोष्ट. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे वाल्याचा वाल्मिकी झाला. आपल्या प्राचीन भारताच्या हजारो वर्षापूर्वी रचलेल्या महाकाव्यापैकी रामायण एक आहे. रामायण हा एक धार्मिक ग्रंथ असून हा सर्वसामान्य लोकांच्या मनावर एक वेगळीच छाप सोडून जातो, हो की नाही? प्रत्येक व्यक्ती आपल्या रोजच्या जीवनात या रामायणाच्या माहितीचा फायदा घेऊ शकतो. हेच कारण आहे की जवळपास सर्वच भाषांमध्ये याचा अनुवाद केलेला आहे. जर्मनी, फ्रान्स, इंग्लंड, रूस, थायलंड, चीन या देशांमध्येही रामायणाला तेवढाच आदर मिळाला आहे, जेवढा भारतात तेवढाच इतर देशातही. इंडोनेशियात रामायण त्यांचा एक फोक आर्ट आहे. याचे कारण हेच की भारताने कधीही दुसऱ्या देशावर कब्जा मिळवण्यासाठी सैन्य नाही पाठवले. भारतातून नेहमी शांतिदूतच गेलेत. सर्वात पहिले वाल्मिकी ऋषींनी संस्कृतमध्ये रामायण लिहिले, पण सर्वसामान्यांना ते समजावे म्हणून वेगवेगळ्या कवींनी व संतांनी आपल्या आपल्या प्रादेशिक भाषेत ते लिहिले आहे. तर बालमित्रांनो, आज आपण वाल्या कोळी आणि नारद मुनी यांची गोष्ट ऐकूया. फार पूर्वी रानात एक वाल्या कोळी नावाचा दरोडेखोर राहत होता. तो काय करायचा, रानात एक मार्ग होता, तिथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भीती दाखवून, धाक दाखवून लुटायचा, त्यांचे पैसे दागिने काढून घ्यायचा आणि त्या पैशावर आपले घर चालवायचा. त्याला एकदा नारद मुनींनी बघितले. नारद मुनी हे देवांचे ऋषी आणि विष्णूचे भक्त होते. ते सतत नारायण नारायण हा नामजप करायचे. नारद मुनींना वाईट वाटले. वाल्या कोळी जर असे पाप करू लागला तर त्याला नरकातही जागा नाही मिळणार. ते वाल्या कोळीकडे गेले आणि त्याला म्हणाले, अरे तू हे पाप का करतोस? लोकांना त्रास देऊन त्यांचे पैसे घेणे हे पाप आहे. त्यावर वाल्या कोळी म्हणाला, मी हे पाप माझ्या बायका मुलांना खायला प्यायला मिळावे म्हणून करतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तू त्यांच्यासाठी करतो तर मग जा आणि त्यांना विचार की मी हे पाप करून जे पैसे तुम्हाला देतो त्या माझ्या पापाचा अर्धा वाटा तुम्ही घेणार का? वाल्या कोळी घरी गेला आणि त्याने आपल्या बायका मुलांना विचारलं. तेव्हा ते म्हणाले, तुमच्या पापाचे फळ आम्ही नाही भोगणार. तुम्ही लोकांना त्रास देऊन पैसे मिळवता तर त्याचे पाप तुम्हीच भोगा. हे ऐकल्यावर वाल्या कोळीला वाईट वाटले.
आपण एवढी वर्षे निरपराध लोकांना फार त्रास दिला. त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला. तो लगेच नारद मुनींना शरण गेला आणि म्हणाला, आपण मला क्षमा करा, या घोर पापातून माझी मुक्तता करा. तेव्हा नारद मुनी त्याला प्रेमाने म्हणाले, वाल्या, तुला जर पश्चाताप होतोय ना, आता तुझ्या पापातून मुक्त होण्यासाठी तू राम राम असा नाम जप कर. जोपर्यंत मी परत येत नाही तोपर्यंत तू इथेच बसून नामजप करत राहा, मी जाऊन येतोच. असे म्हणून नारद मुनी तिथून निघून गेले. आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला. त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते, म्हणून तो मरा मरा असं नामजप करायचा, पण नामस्मरण अगदी मनापासून करत होता. असे करता करता खूप दिवस गेले. चार दिवस, महिना झाला, वर्ष झाले, पण नारद मुनी काही आलेच नाही. पण वाल्या कोळीचा नामजप अखंड चालूच होता. ज्या रानात तो बसला होता त्याच्या अवतीभोवती मुंग्यांनी वारूळ बनवलं. त्याचं शरीर वारुळाखाली झाकलं गेलं. पण त्याने मनाशी निश्चयच केला होता की जोपर्यंत नारद मुनी येत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. असे शेकडो वर्ष जप करत त्याला देव प्रसन्न झाले आणि त्याला म्हटले, तुझ्या नामस्मरणामुळे मी प्रसन्न झालो आहे. तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो. तू आता वाल्या कोळी नाही राहिलास, आजपासून वाल्मिकी ऋषी आहेस. असे म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला. याच वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले. वाल्मिकी ऋषी फार प्रेमळ होते. त्यांच्या आश्रमात वाघ हरिणसुद्धा एकत्र राहायचे. तर हे सगळे कशामुळे झाले? तर नामस्मरणामुळे. मग आपणही प्रतिदिन नामस्मरण करायलाच हवे. मुलांनो, नारद मुनींच्या संगतीमुळे वाल्याला आपल्या पापाचा पश्चाताप झाला. म्हणजे चांगल्या संगतीमुळे आपण चांगले बनतो आणि संगत वाईट असेल तर वाईट. म्हणून आपण पण नेहमीच चांगल्या मुलांच्या संगतीत राहिले पाहिजे. तर मुलांनो, आजची ही गोष्ट कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद.